Shri Swami Samarth. Welcome to Sunita Shinde vlog. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी नक्की चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. जेव्हा घरचे सगळे फॅमिली मेंबर एकत्र येतात तेव्हा प्लॅन तर काही होणारच ना. तर हे आम्ही सगळे फॅमिली मेंबर जेव्हा एकत्र जमलो होतो, दोन तीन दिवस होतो, तर मग सगळ्यांनी कुठेतरी बाहेर जायचं ठरवलं होतं दोन दिवसांसाठी. तर ही आहे माझी फॅमिली. ट्रीप म्हणजे काय हो, फक्त आपल्या माणसांसोबत घालवलेले सुंदर क्षण, त्यांच्यासोबत केलेली ॲडजस्टमेंट, एकमेकांना समजून घेत इकडं तिकडं करत कधी छान आनंदाचे क्षण घालवले ते समजत देखील नाही. तर अशा छान छोट्या मोठ्या ट्रीप तर केलेल्या पाहिजेतच, जेणेकरून आपल्यातली नातं देखील असंच चांगलं आनंदी राहतं. तर जेव्हा आपण सगळेजण लांब असतो त्यावेळेला त्यावेळेलाच खरं एकत्र आल्यानंतर आपल्याला असा हा आनंद होणारा असतो. तर हे माझे घरचे खूप छान सगळे सपोर्टिव्ह आहेत. आणि तुम्ही पण अशा अचानक ट्रिप प्लॅन करता का? मला नक्की कमेंट करून सांगा. जवळजवळ अडीचशे किलोमीटरचा आमचा प्रवास होता. साठ ते सात ते आठ तास लागणार होते आम्हाला. हो, त्याआधी तुम्हाला सांगते मी कुठे चालले आहे. तर आम्ही चाललो आहे शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी आणि ही आहे आमची पार्टनर. घरातल्या कोणत्याही लांब ट्रिपसाठी आमची हीच पार्टनर असते. तर एकटं किंवा गाडीत निवांत बसून ट्रिपला जाणं वेगळं आणि फॅ ही सगळ्यांनी फॅमिलीनं एकत्र येऊन थोडंसं म्हणजे ॲडजस्ट करून दाटणी वाटणीनं जाणं हे खरंच खूप छान असतं. सगळे छान आनंदात सगळे जात असतात, सगळे गप्पा गोष्टी हे होत.
हा, सगळे झाले, सगळे झाले.
एक ऐंशी नव्वद किलोमीटर बाकी होतं. त्यावेळेला वेळ पण सा सायंकाळची होती, त्यामुळं आम्ही चहासाठी थोडा वेळ थांबलो होतो एका ठिकाणी. आणि खरंच म्हणजे त्यावेळेला थांबणं देखील खूप गरजेचं होतं, कारण गाडी गाडी चालवून आमचे तात्या म्हणजेच जे की माझे दीर आहेत ते खूप कंटाळलेले होते आणि त्यामुळे थोडं चहा वगैरे हे चाललेलं होतं. सायंकाळची वेळ होती आणि एकदम सूर्यास्त होता, तर इतकं छान लोकेशन आणि असं होतं. बाहेर निवांत चहा वगैरे घ्यायला सगळ्यांसोबतचा घरचाच चहा तर आपण घेतोच, पण हा हा असा बाहेरचा पण खूप छान वाटत होता. आणि त्याच वेळेला बघितलं तर सगळीकडं असं माळरान वगैरे होतं आणि इथून तर खरी प्रवासाला सुरुवात होणार होती हे आम्हाला माहीतच नव्हतं. खरा पुढचा प्रवास होणार होता आणि हा इतका छान मला व्ह्यू मिळालेला होता सूर्यास्ताचा. म्हटलं आपण थोडंसं हे पण शेअर करावं. आणि त्याचबरोबर इथून एक ट्रेन देखील निघालेली होती. तर मस्त हे गप्पा गोष्टी वगैरे चाललेल्या होत्या आणि त्याबरोबर त्यासोबतच आमचा हा स्वामीराज छान असं सगळ्यांना एंटरटेन करत होता. सगळ्यांना बसून छान व्हिडिओमध्ये स्माईल वगैरे देत होता.
आणि सगळ्यांना हाय हॅलो देखील करत होता. एवढ्याशा मुलांना देखील आता खूप छान समजतं सगळं, म्हणजे खूप छान असा करत होता सगळं काय सांगाल ते. आणि इथून तुम्हाला जाताना ही ट्रेन तर दिसेलच, जाता जाता ती पण कॅप्चर करता आली. आणि इथून पुढचा प्रवास खूप म्हणजे हे गेला आम्हाला हार्ड गेला, कारण जर तुम्ही कधी जर शिर्डीला जायचा प्लॅन करत असाल तर एकतर खूप पहाटे, भल्या पहाटे, नाहीतर तुम्हाला मग आदल्या दिवशीच यावं लागेल, कारण इकडचा रस्ता होता, आम्ही जिथून निघालेलो होतो तो रस्ता तर जवळजवळ ऐंशी नव्वद किलोमीटरचा रस्ता हा पूर्ण कच्चा रस्ता होता, त्यामुळं खूप वेळ लागला. जवळजवळ आम्हाला तीन तास त्याच्यासाठी गेले. जेवढे आम्हाला घरातून निघायला वेळ गेला शंभर दीडशे किलोमीटर जेवढं झालं त्याच्यासाठी पुढच्या प्रवासाला वेळ लागला. आणि फायनली आम्ही पोहोचलो शिर्डीमध्ये. आणि शिर्डीमध्ये पोहोचलो आणि त्यात होती म्हणजे क्रिसमसच्या सुट्ट्या, हे सगळ्या सुट्ट्या चालवल्या होत्या, त्यामुळं गर्दी इतकी भयानक आहे. जर यावेळेला कोणी ट्रिप करणार असेल, म्हणजे ट्रिपचा प्लॅन करणार असेल तर आवर्जून तुम्ही करावा, पण त्यावेळेला गर्दी ही देखील तेवढीच राहणार आहे. आणि इथं छान अशी यात्रा देखील असते आणि ही नेहमी असते यात्रा. आम्हाला तिथे गेल्यानंतर समजलं, आम्हाला मला वाटलं की हे म्हणजे फक्त आता गर्दीसाठी होत आहे, त्यामुळे त्यानंतर म्हटलं थोडासा फोटोशूट देखील करावा, पण रात्रीमुळं काही सगळ्यांचे बॅटरीचे चार्जिंग पण सगळ्यांचे डाऊन झाले होते, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ घेता आला नाहीत. पण मुलांनी मस्त एन्जॉय केला, जणू म्हणजे गावाकडे जशा यात्रा असतात तशाच सगळ्यांना वाटत होत्या. इथे छान सगळ्यांचं जम्पिंग वगैरे चाललेलं होतं. माणूस कामापेक्षा प्रवासात बसून बसूनच जास्त कंटाळून जातं. आम्ही तर खूप कंटाळून गेलो होतो, पण हे अशी बाजारपेठ दिसल्या तर आमचा कंटाळा कुठल्या कुठे गेला. आणि इथं सकाळी मी फ्रेश दिसणारी एकदम संध्याकाळी एकदम काळी पडून गेलेली होती. इतक्या छान छान इथं बा बाजारपेठ होत्या, त्याच्यामध्ये वस्तू तर एक से एक होत्या. लहान मुलं मुलांना तर काय प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी दिसेल तिथले प्रत्येक वस्तू घ्यायचीच असते. पण या इथं डॉल तर खूप क्यूट होत्या, छान होत्या. त्याच्यानंतर पुढं म्हणजे सगळ्या व्हरायटी लहान लहानांपासून मोठ्या बा माणसांपर्यंत वेगवेगळ्या वस्तू होत्या. त्याच्यामध्ये जास्त म्हणजे संक्रांतीसाठी वाण म्हणून म्हणजे जास्त बाजारपेठ भर. तर हा जाणारा रस्ता आहे तो साई प्रसादालयाकडे जाणार आहे, म्हणजे जेवणाची व्यवस्था इकडं असते सगळ्या भाविकांसाठी. तर याविषयी तुम्हाला मी थोडीशी माहिती देते जी की आम्हाला समजली. तर इथं बाजारपेठ पण खूप मोठी असते आणि इथं आम्ही गेलो होतो जेवण करायला. तर तिथे गेल्यानंतर समजलं की इथं थोडीशी मोफत जेवणाची देखील सोय आहे आणि तुम्ही पन्नास रुपये चार्ज देऊन देखील जेवण करू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी वेगळं व्हरायटी आहे आणि मोफत जेवण आहे ते आपलं तीन भाज्या, पातळ सुकी भाजी, वरण, भात आणि चपाती असं जेवण, एकदम सात्विक जेवण तिथं आहे. आणि बाकी दुसरीकडे आहे ते फक्त पन्नास रुपये देऊन त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी एक्स्ट्रा आहे. तर आणि इथं गेल्यानंतर म्हणजे सगळेजणं जेवण वगैरे व्यवस्थित जेवण वगैरे पोटभर करतात. तर जर कोणी नवीन शिर्डीला दर्शनासाठी जाणार असेल आणि त्यांचं बाळ वगैरे जर एक वर्ष किंवा एक वर्षापेक्षा लहान असेल तर त्या लोकांना तिथं व्ही आय पी लाईननं डायरेक्ट दर्शनासाठी दिलं जातं. हे आम्हाला तिथं गेल्यानंतर समजलं आणि हे खरंच कोणाला माहिती नव्हतं बऱ्यापैकी, कारण आम्ही गेलेलो होतो ते म्हणजे गर्दी होती त्यामुळे पास काढून गेलेलं होतं. पण आमच्याजवळ बाळ छोटं असल्यानं त्यांना डायरेक्ट व्ही आय पी दर्शन मिळालेलं होतं. जर ही खरंच महत्त्वाची माहिती आहे आणि जर माहीत नसेल तर तुम्ही नक्की ही सगळ्यांसोबत शेअर करा, कारण तिथं गेल्यानंतर हे समजतं. तर हे छान असं जेवण केलं आम्ही. तिथं गेल्यानंतर खरंच जेवण म्हणजे सगळ्या भाविकांना छान सोय आहे जेवण करण्याची. ज आणि ही खरी महत्त्वाची माहिती तुम्ही नक्की सगळ्यांना शेअर करा. आणि जेवण बघा, माझी म्हणजे आमची लहान बाळांनीसुद्धा हे जेवण केलेलं होतं, इतकं छान असं जेवण होतं. आणि तिथे गेल्यानंतर क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे जास्त असल्यामुळं तिथं थोडेसे रूमचे रेट आहेत ते जास्त होते. तर नाहीतर अशा तीनशे ते चारशे चारशेमध्ये एक रूम तुम्हाला मिळू शकते अशा पद्धतीनं तिथं आहे. पण आत्ता खूप जरा महाग होत्या रूम वगैरे. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही दर्शनासाठी गेलेलो होतो. तर तिथं मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजे मोबाईल बाहेरच लॉक वगैरे करून घेतात आणि आपल्याजवळ जर आतमध्ये तुम्हाला पास वगैरे काढायचा असेल तर तुमच्याकडं आधार कार्ड नाहीतर कोणतं तर पॅन कार्ड असणं आवश्यक आवश्यक आहे. आणि तिथं फ्री दर्शन देखील होतं, पण तिथं खूप म्हणजे भयानक गर्दी होती आणि आमची जरा मुलं वगैरे लहान होती त्यामुळे आम्ही पास काढून गे गेलो होतो. तर पर हेड तिथं पाचशे ही सॉरी दोनशे रुपये पास आहे आणि दर्शन पण छान होतं. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.